दापोली महावितरणवर दापोली तालुक्यातील जालगाव येथील नागरिक धडकले. या दापोली तालुक्यातील महावितरणचा खेळ खंडोबा गेले अनेक दिवस सुरू आहे. गेले 4 दिवस संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्याला मुसळधार पावसानं झोडून काढलं असतानाच अनेक तालुक्यात संपूर्णतः महावितरणची यंत्रणा ही कोलमडली असतानाच दापोली तालुक्यात अनेक भागामध्ये गेले 2 दिवस हे नागरिक काळोखात राहत आहेत. वीज पुरवठा पूर्णतः खंडित झाला आहे. यंत्रणा पूर्णतः कोमात गेल्याची दृश्य आहेत. आपण पाहतो आहोत जालगाव येथील श्रीरामनगर भागातील नागरिक हे संतप्तपणे दापोली काळकाई कोंड मुख्य कार्यालयावर महावितरणच्या धडकले आहेत. नागरिक हे अधिकाऱ्यांना जाब विचारताना दिसत आहेत. यातच भर म्हणून 33 kV मुख्य वीज वाहिनी खंडित झाल्याची बातमी समजल्यानंतर हे नागरिक अधिकच खवळलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकंदरीतच दापोली तालुक्यात वीज महावितरणचा खेळ खंडोबा हा आता विकोपाला गेला आहे. महावितरण अस्तित्वात आहे की नाही, अधिकारी काम करतात की नाही, कर्मचाऱ्यांचा उद्दामपणा अशा अनेक समस्या हे नागरिक वारंवार उपस्थित करताना दिसत आहेत. या संपूर्ण गोष्टीकडे लोकप्रतिनिधींनी अत्यंत गांभीर्याने लक्ष देणं आवश्यक आहे, कारण वारंवार दापोली तालुक्याच्या मुख्य वीज वाहिनीला खंडित होण्याचे प्रकार घडत असल्यामुळे संपूर्ण तालुक्याचं जनजीवन हे विस्कळीत होत आहे. नागरिकांचे रोजचे व्यवहार हे खंडित होत आहेत. व्यापारी अत्यंत जिकरीला आले आहेत. अनेकांचे व्यापार हे त्यामुळे खंडित होऊन नुकसान झाल्याची घटना घडते आहे. दापोली तालुका संपूर्णतः गेले 2 दिवस अनेक भाग काळोखात असल्यामुळे नागरिक संतप्त झाले आहेत. अनेक भागातून दापोली तालुक्याच्या नागरिक हे महावितरणावर धडकत आहेत, कार्यालयावर येत आहेत. आपण पाहतो आहोत जालगाव येथील श्रीरामनगर परिसरातील नागरिक गेले 2 दिवस काळोखात असल्यामुळे दापोली तालुक्यातील दापोलीच्या मुख्य महावितरणच्या कार्यालयावर धडकले आहेत. किंबहुना अधिकाऱ्यांना ऑफिसमध्ये कार्यालयात का कोंडू नये असा जाब येथील संतप्त जमाव विचारत आहे. दापोली तालुक्यातील अनेक भाग हे गेले 2 दिवस काळोखात असल्यामुळं महावितरणचा खेळखंडोबाला जाब विचारणा करताच महावितरणच्या मुख्य कार्यालयावर संतप्त नागरिक आज धडकले आहेत. विशेष प्रतिनिधी आणि सलमान खांगेसह Nivedita Fast News, दापोली.